त्या व्यक्तीला माझ्या कलरची, माझ्या अंगाची एवढी प्रॉब्लेम आहे. वजन कमी करायचा विचार जरी केला ते विचारानं वेगळी भूक लागते. पी सी ओ डीवाले मला रिलेट करत असतात. Welcome back to my YouTube channel. आज आम्ही सकाळी सकाळी आमचे थोपडे घेऊन निघालेलो आहे ग्राउंडले. आमचा ग्राउंड पाहून तर खतरनाक आहे बाई, रा- लोकांची राहण्याची सोय आहे तिथं. तर चला तुम्हाला ग्राउंड दाखवतो ना. आज मी म्हटलं चला तुमचं बोललेलं मनावर घेतो, बारीक होतो जराशी. चला आता पाहू ग्राउंडवर गेला काय करतो. आम्ही अशा टाईमी आलो आहे. सूर्यबा किती वर आला. लोक कामावर चालले, गाड्यानं लोक कामावर चालले, आम्ही फिरायला निघालो. म्हणजे किती महान आहो आम्ही. पा म्हटलं ना मी लोक कामावर चालले पा. पण हा मी व्हिडिओ बंद केला, पण तुम्हाला मेन सांगायचं राहिलं की मी ग्राउंडवर आली काहून, वॉक करायला आली काहून. माझ्या आजूबाजूचे शेजारी आहेत, हे मला म्हणू म्हणू एवढे बिचारे थकले. मी त्याचा विचार केला, म्हटलं जाऊ दे बिचारे लयच बोलू राहिले, जातोच होतोच जराशी बारीक. तू बारीक खास, किती खाशील, तुला गाडीवर जागा नाही होत. म्हटलं जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका करू. त्याचं तोंड दुखन, म्हटलं थांबा तुमचं तोंड काही मी दुखू देत नाही. फायनली मी मग ग्राउंडवर आलीच आणि ग्राउंड घेऊन हा रस्ता आहे, आम्ही चालू झालो. ठीक आहे. तर थोडेसे हातपाय हलवून तर माझ्या जीवावर येऊन राहिलं. बम कसून व्यायाम चालू आहे इथं कसून. तर हे होता आमचा आजचा खंदडला व्यायाम. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. भूकही लागली यार. हाच तर मेन प्रॉब्लेम आहे ना, वजन कमी करायचा विचार जरी केला ते विचारानं वेगळी भूक लागते. पी सी ओ डीवाले मला रिलेट करत असतील. स्कूटी पलटवणार आहे. येते काय, येते काय? अरे चालू कर, चाबीत लाव. अच्छा पायलटून. आज मी माझ्या थोबड्यात रंगवणार आहो, कारण की मला एक व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती माझ्या आजूबाजूमध्ये पाहून राहिला. त्या व्यक्तीला माझ्या कलरची, माझ्या अंगाची एवढी प्रॉब्लेम आहे पण की आता तुम्हाला मी सांगू नाही शकत एवढं व्यक्ती मला एवढा बोलते एवढा बोलते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा म्हणजे तुम्हाला पास लागते, हे माझी जबरदस्ती आहे, तुम्ही काही म्हणू शकता आता याले. तर चला आता आपण थोडासा रंगरंगोटीचा कार्यक्रम करू. चला तर हा घातलाय मी ब्लॅक ड्रेस घातला. जरी मी डोंबरी हा डोंबऱ्यावर डोंबराच घातलं मी सारा, जाऊ द्या तिकडे आता. आणि हे त्याची ओढणी आहे. मी पूर्ण लुक तुम्हाला एंडमध्ये दाखवून देईन, ठीक आहे. आता कारण की मला झाला उशीर, आपल्याला पटापट तयारी करणं आणि जाणं आहे. हा आहे माझ्या थोबड्याच्या वॉलपुट्टीचा काय म्हणतात त्याले, बॅक आता मला माहीत नाही काय म्हणतात, पण याच्यात माझ्या थोबड्याले जे रंगरंगोटीचा कार्यक्रम आहे तो सगळ्या याच्यात जमा आहे. याच्यातूनच सामान काढून काढून मी माझ्या थोबड्यावर पोतणार आहो. तर चला आता आपण मेकअपला सुरू करू. माझ्यासोबत गाईज माझ्यासोबत असा गेम झाला. <laughs> तयारी केल्यावर मला आता माहीत पडलं की माझं जायचं कन्फर्म नाही आहे. तो अनिकेत म्हणते मला फिरायला नेतो, पण फिरायला जायच्या पहिले मला एवढा मेकअप करून आता मला भांडे घासा लागते.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
पाय एवढा मेकअप करून काही फायदा नाही आहे. आली मी शेवटी भांड्याजवळ. दिलं ना नाव वाचून, नाव काही आम्हाला स्पेलिंग येऊन नाही राहती.
तर परतवाड्यामध्ये फर्स्ट टाइम झालं होतं की एक सोबत नऊ देवा आल्या होत्या ना आपल्या इथं. नाही. तुम्हाला माहिती आहे काय, बारा तारखेला फ्रेंड्स क्लब कॅफेमध्ये आमचा खूप मोठा मीटअप होणार आहे.
आता
आणि जर तुम्ही ब्लॉगर असाल, क्रिएटर असाल तर नक्की या आणि येताना फक्त क्रिएटर पेजला फॉलो करून या.
क्रिएटर
तर चला मग आता मी माझा व्हिडिओ घेणार, नंतर भेटू आपण.
हे पॅन घालून आली दाखवते. आमचा व्हिडिओ वगैरे काढून मी समोरच्या आरशात पाहून राहिली ती मला मी येऊन राहिली का नाही. चला आता मी मेकअप तर असंच राहू देतो. आताच त्या दादाचा फोन आला होता की उद्या येजो म्हणून, म्हटलं ठीक आहे काही विषय नाही. तर आता हा चालला ऑर्डरवर. आता मी ड्रेस वगैरे चेंज करतो, थोडा असंच ठेवतो, थोडासा मेकअपचा फोटो व्हिडिओ काढतो आणि आता घासतो मी भांडे. तर गाईज आता पुरं अंधार पडला बाहेर. आता मी पितो चाय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.